ganpati bappa morya, Mangalmurti Morya.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जाते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, कोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय गणराची व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दासा माझा वाटपाहे सदना, संकटी पावावे सर्वांगी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. उंचावर बैसोनी दुडदुडायची, हाती मोदक लाडू घेऊन या पासी, भक्तांच्या संकटी धावून या पावसी, दास विनवितो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय गणराया, सकळा देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. पद्मासी होती तो भोळा, रक्त पुष्पांच्या घालून या माळा, कपाळी लावून कस्तुरी टिळा, वेणे तू दिसशील सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराया, सकळा देवा आदी तू देव माझा. जय देव जय देव. प्रदोषाच्या दिवशी चंद्र शापिला, समय देव मोठा हातात गेला, इंद्र येऊन या चरणी लागला, श्रीरामा बहुत शाप दिला. जय देव जय देव जय गणराया, सकळा देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. पार्वतीच्या सुता तुरे गणनाथा, नेत्र शिरले तुझी वाट पाहता, किती अंत भासी भाविघ्नहर्ता, मजला बुद्धी दे तू जगन्नाथा. जय देव जय देव जय गणराया, सकळा देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. अवतारी विक्राळ ब्रह्मांडी माळा, दिसे कंठी काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, त्रिशूल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो शंकरा आरती ओवाळू भावार्थी ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेने विशाळा अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा विभूतीचे उजळाला नीलकंठ निळा ऐसा शंकर शोभे कुमारयाना. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावार्थी ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी सागर मंथन केले कामाची अवतीता हलाहल सापडले ते सुखान प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावार्थी ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. लांबरफणी सुंदर मदनारी पंचानन मनमोहन भजन होकारी शतकोटी बीज वाचे उच्चारी रघुळ राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावार्थी ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्गरमाई तुझ संसारी अनाथ अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कोणे कोणे पाहता तुझैसे नाही काही श्रमले बंधो ना बोलले काही काही विवाद करता पडलो प्रवाही तू भक्ता लागे पावत लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होते नजदाशा महिषामासुर तोडे तोडे हो भाषा अंबे तुझ वाचून भरपूर विनाशा नरहर झाला पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. युगे 28 विटवाली उभा वामांगी रखुमाई दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी आले चरणी वाही भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा घाळ कंठे मणिकंठे कासे पीतांबर कस्तुर ललाटी देवासुरा भारा तुझे भेटी हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथा चंद्रबाळा सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा. राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येती चंद्रभागे माझे सोडून या देती. वृंदावनाथा वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकाचा महिमा वर्णावा देती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती व साधू जनेती चंद्रभागे माझे स्नान करती. चंदने रामाने घेऊया मूर्ती केशवाची नामदेव भगवती नामदेव भावे होवाती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
यो विठ्ठले माझे माऊली, यो विठ्ठले माझे माऊली. विठ्ठलावर
पंढरपुरी आहे. पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला,
पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बसून गरुडावर बसून माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज आम्हा तुला दीपवाळी, विठोबाचे राज आम्हा तुला दीपवाळी. विष्णुदास नामा विष्णुदास नामा देवे भावे ओवाळे, देवे भावे ओवाळे. देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. असो नसो भाव आम्हा तुझे आठाया, असो नसो भाव आम्हा तुझे आठाया. कृपा दृष्टी पाये कृपा दृष्टी पाये माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली.
कृष्ण दामोदर वासुदेव हरे, केशव माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माझा मुकुटे दळावी. कारण्य सिंधू बहुदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बाळ तू बालपोटी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. गणाधीश तो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभारंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंतानंद या राघवाचा. साष्टांग करू गणपती विद्यादया सागरा,
विनंती करू अज्ञान
आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेशं दयंत भवते देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा वक्ता बहु दोषवी. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ सिद्धती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्नविती नसे त्याला, प्रभूत स्मृत सिद्धी देई. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र, 6 मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. ओम शांती शांती शांती. मोरया ganpati bappa morya.
देवाचा प्रसाद वाटला, देवाचा
प्रसाद वाटला.
जा ती बघ गुलाबी डबा ते बघ. ऐक, तुम्ही कधी आलात काका?
सकाळी आलो.
आता आहात ना शेवटपर्यंत?
गाडी टायमात लवकर आली गाडी.
हो, याची होती, ही जगतापची होती.
गाडी लवकर आली. कोणाची? मांडवकर जगतापची होती.
हा, नाही जगतापची होती ना, पण ही एसटी पण मार्ग बरोबर होती.
हा मांडवकरा बरोबर होता.
एसटी दिवशी रात्री वाटतं काहीतरी 3 का 3:30ला सुटली. मी आलो त्या दिवशी.
तू आला त्या दिवशी ना, पण काल मला बरोबर सुटली, आज आमच्या बरोबर होती ही जगताप.
कुठली लाल डबाच होता.
हा, लाल डबा होता.
हा हे आली त्या 24 तासानंतर घरी आरती वगैरे आली ती.
डब्बा काय
भयंकर हालत खराब होती.
ते
सुरुवातीला तिथे ट्राफिक होतच.
काय ट्राफिक होती बाबा, कंटाळले.
अरे ह्याला कोलाडला सांगतो काय, 6 ते 7 लोक, 7 तास लोक थांबत होते.
हा
अण्णा
आता जरा खाली आली.
6 ते 7 तास कोलाडला तिकडे.
मग खूप हे प्रसाद वाटा.
बसा सायकल फोन करावा.
ओम, हे जरा चटई बिटई आहेत ना, सिटीमध्ये टाक सगळ्या. तिथं येणार लोक. हे बघ, सगळं गणपती डबरे हे ते दिसतात. आणि देवळात एक टेबल आण.
कुठे
हा
काय हा
बाहेर दिलं सगळ्यांना. आणि पण फक्त उचलून ठेव तिकडे कटावर.
इथे ठेवू ना, इथे ठेवू ना. लक्ष आला 2 दिवस ठेव.
काका. हो.
ना बाकी मंदिरात झाले. आज पुजारी बदलला वाटत मराठी. हा तेव्हा आता कसा बघतो असं वाटतं. हा
नानाकडे जा, ए नानाकडे जा.
सुभाष ये बस.
कोणा गेला ए जा.
झाली आरती, पूजा झाली, आरती पण झाली, बाकी आहे.
हा.